चलो घाई करो गर्दी करो, चलो घाई करो गर्दी करो, सस्त काल मस्त में, सस्त का माल मस्त में, सस्त का माल मस्त में. काय सांगू काकू माझ्या सासूचा कारनामा. अशी करते ना हो. म्या झाडलं असलं ना का मग ते झाडते, त्याच्यानंतर म्या पुसलं असलं का त्याच्यावर पुसायला ते. मग त्याच्यापेक्षा तेनच पुसून टाकाव ना, कायले मला करू द्याव काम. अजिबात नाटक आहे हो माय. आमच्या घरी नाही आम्ही असं करतो, आमच्या सुनीलच करते तर, नाही तर आम्हाला करू शकलं तर आम्ही करतो काम, असं नाही करत. असं केलं म्हणजे मग जीव तर असत नाही का? तुम्ही सांगा बरं. हो बाई, ते बरोबर आहे, तर असते बाई जीव असं जर केलं तर कोण. अं, हे ते भाऊ बोंबलून राहिले बाई, सस्त काल मस्त में, सस्त कमाल काय आहे भाऊ बरं आपण त्याच्यापाशी काय आहे तर. काय हो भाऊ, एक टरबूज किती रुपये है? हम किलो से देते हैं, इसका भाव बीस रुपए किलो है. आपको कितना चाहिए, कितने किलो चाहिए? बाप्पा बाप्पा, वीस रुपये किलो? बाप्पा बाप्पा बाप्पा, तुम्ही तर काही भाव सांगून राहिले, अजबच भाव आहे बाबा तुमचे. भैया, कुछ कम तो कर दिए. हमको पुरट्टा तो हम देते ना भाई, पर ये परोट्टाच नहीं ना, इसलिए नहीं बोल रहे मैं. बीस रुपए किलो बरोबर बचत होते. भाऊ, तुम्हाला पूर्ण मराठी नाही वाटते, अर्धी हिंदी बोलता, मराठी मरा अर्धी मराठी बोल राहिले आमच्यासोबत. थोड़ी थोड़ी आती है मराठी, मैं बोलता हूँ उसमें घुसळ घासळ के. हो, आम्हाला दहा रुपये किलो ते समजा द्या, नाही तर काही आम्ही काही घेत नाही, जाऊ द्या मग. तुम्हीच तर म्हणून राहिले ते सस्त कमाल मस्त में, सस्त कमाल मस्त में. मी म्हटलं असं म्हटलं दहा रुपये किलो ना तर द्या दहा रुपये, नाही तर मग अंगुरी घेतो आम्ही. बरोबर भाव लावा बा तुम्ही. भाई, हमको घर में ही नहीं पड़ा ना इतने में, नहीं तो हम देते नहीं के मग बाई. पुरटते ना भाऊ, एवढा मोठा माल आणता तर बिना ना परवडते त्यांना करता का तुम्ही धंदा? पुरते पुरते द्या. दे देता हूँ बा, बहुत भारी है बा, तुम बहुत बार्गेनिंग करती हो ना. भाऊ, ये काले अंगूर कितने रुपए किलो दे लीजिए? भाई, वैसे तो मैंने इसको लगा है पन्नास रुपए किलो और आपको देता मैं चालीस रुपए किलो. बरं बरं, देऊन द्या मग आणि थोडेसे केळे देऊन द्या मला एखाद्या डझन आणि सगळं आमचं पॅक करून द्या. भाऊ, मेरे को ये वाला अनानास देना और बस बराबर लगा देना. मैं हम हम लोग आते हैं बाहर से घूमकर, तब तक आप सब बांध कर रख देना, हम जाएंगे लेके. अच्छा बाई, देता मैं. हाँ हाँ ले जाना. चल माय, बरोबर आपल्याला अधिक तिकडे जावं लागते, अधिक तिकडे शॉपिंग करावं लागते. मग जाता जाता या भाऊ बच्चे घेऊन जाऊ आपण, आपलं सामान आहे ते घेऊ घेऊ फिरायला पुरते काय या भाऊ पाशी, म्हणूनच मग जाता जाता घेऊन घेऊ म्हटलं. म्हणून काय लय मग दहा वेळा सारा गावभर हिंडणं ते घेऊन. चला बाबा, बरं बरं, अधिक माझी सासू वाट पाहिजे. सांगतो माय काकूचा काकू, माय सासूचा ताल कधी नवऱ्याला ताट वाढून नाही देत. माय सासरे असतं बाई, तिले हफून जाते. मला मी असली म्हणजे बरं वाटते त्याइले, मी नसली का भलंच जीवावर येते. मग आधे आपटच करते माय सासरे. माय नवऱ्याला मीच ताट वाढतो माय. ऐदी पण एवढा नाही करा सुनीच्या अंगावर. माया सुनीच्या अंगावर मी अंग नाही टाकत असतो जास्त. माझी सून मला माझ्यासोबत चांगली राहते. आपण जर चांगलं राहते, आपल्यासोबत चांगलं राहते, दोन शब्द गोड गोड बोलते ते. पण एवढं ऐदीपणा काही कामाचा नाही ना. आणि अधिक तुम्हाला एक सांगू तो, माझ्या सासूची शक्कलच आहे हो बाई. मी म्हटलं अशी किती काही दिवसभर कामं करत राहीन, पण ते काही दिसत नाही. आणि बरोबर माझ्या नवरा याच्या टाइमले म्हटलं झाडझुडीचा फळा घेईन.
भांडेच घासन. मानवराला वाटते का माई माय किती काम करते न किती नाही, म्या केलेले गेले बाई वाया सारे. माई सासूच घेते माय क्रेडिट. आणि माझ्या नवरा म्हणते, तू काय करतो, तू काय करतो? माई आईच तर करून राहिली होती, तू काय करतो? पण बाई टॅगही आहे बाई त्याच्या. चला मुरमुरे घ्या, मुरमुरे घ्या, जरासे खारट घ्या, मीठ घ्या, त्या तिखट टाका आणि मसालेदार घरात भांडणं लावा. चला मीठ घ्या, तिखट घ्या, त्याच्यात भांडणं लावा. चला आमच्यापासून नेऊन जा तुम्ही मुरमुरे, मुरमुरे, मुरमुरे. अधिक जर तुम्हाला जर असं घरात तिखटपणा आणायचा असेल तर घेऊन जा आमच्या बच्चे काजू, काजू. जर असं जर जीवनात जगण्यासाठी गोडवा आणायचं असेल तर घेऊन जा आमच्याकडची जिलेबी, जिलेबी. अ, माय भैया, माणूस तर माय किती म्हटलं माल खपवाची किती टॅग आहे वेगळंच पाहिजे. तिखट मीठ मार सांगते, मार ॲडव्हर्टाईज करून राहिला. पाय बरं माल खपवाची एक टॅगच आहे हो बाई. ठरलेली किती मस्त वाटू राहिलं लोकांना हरी घेते, माणसाला जास्त हरी घेते तिखट मीठ. हा आणि भांडण लावणं गोडवा. माय बरं किती हुशार माणूस आहे. काय हो बोलली नवीन शक्कल आहे तुमची, तिखट मीठ आणि गोडवा. लय एवढे कुठून येतं तुम्हाला बोलले? हो बाई, धंद्यात टाकच पाहिजे असते बोलायची, तेव्हाच माय माल खपन ना. नाही जर असं कोणाचं एंटरटेनमेंट केलं तर माय खपन. हो बा, तुमच्यात आहे पण कला. आणि कितीला दिले मुरमुऱ्याचे पाकिट? कितीला आहे तुमचे ते काम ते तिखट काजू घरात भांडण लावासाठी? बाई जास्त महाग नाही आहे, कमीत कमी शंभर रुपये. लय गोड करून सांगता बा, शंभर रुपयाचे मुरमुरे, दर तीस रुपयाचा पुडा आणि मुरमुरे, तुम्ही आम्हाला सांगा शंभर रुपये. काजूचं पाकिट किती रुपयाचं आहे हो? काही नाही बाई, जास्त महाग नाही आहे, कमीत कमी पन्नास रुपये. भाऊ तुमचं बोलणं मोठं गोड आहे, क- सगळं कमीत कमी आहे पण जास्तच आहे सर्व. बा आमच्या लेकराला आम्ही पाठवून तुमच्यापाशी, पण बरोबर भाव लावायचा. हा माझ्या लेकरं येईन काही दे- उद्या गिद्या तर त्याईले बरोबर काजू तुम्ही लावा वीस रुपयानं, हा आणि मुरमुऱ्याचा पुढेही लावा वीस रुपयानं, बरोबर होऊन जाते. जाऊ दे बा, आता काही तोटा नफा चालूच राहते, पाठवून देजा तुमच्या पोराईले. लोक भल्ले हुशार राहते उभे काही काही, त्याला माहित आहे का बाया अर्धेच भाव करते म्हणून, बरोबर का नाही डबल भाव सांगून देते आपल्याला. हो ना काकू, किती डबलच भाव सांगून दिला होता, बरं झालं मी कमी करून टाकलं. पण मी काही पाठवत नाही मा पोराले. आपण काय कमी आहे काय? आपण एक बाया होय, भाव कमी केल्याशिवाय सोडतो काय कोणाले? हो मला तुझी आई तर कधीच नाही दिसत हो, इथे येत नाही का हो तुझी आई? काय येईन बाई, ह्या बोलतेच तशा मा घरची माय सासू, जशी म्हटलं हलकट समजल्यासारखीच करते माय. हो का, एवढी आहे का हो ती सासू? म्हटलं माई आली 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 काही हे बोलतही नाही काहीच नाही, मस्त मॅडम सारखी बसली राहते. आणि कोणत्या मायला बेकार नाही वाटत हो. आपली माईसोबत कोणी जर बोललं नाही तर त्याच्या घरी आल्यावर ते बोललेच नाही तर तिला यावं वाटत का? खरंच सांगा तुम्ही, खरंच म्हणा, त्या घरचे लोक बोललेच नाही तर जावंही वाटत नाही हो बाई. बरोबर आहे यायचं म्हणून नाही येतच नव्हती आई. मी म्हणतो माईले का येणं आई येणं आई मा घरी. मग आई काय म्हणते शेवटी, बाई म्हणते तू जरी बोलत असशील पण ती सासू बिसू काही बोलत नाही, मग का मला गमत नाही बा, म्हणून का मी येत नाही त्या घरी. काय हो मग गमते ते आईले, बरोबर आहे ते, म्हणून नाही येत असं. काकू घरी जवळ आलो आणि मी जातो, ये जा मग मा घरी तुम्ही जर अशा बसा गिसाले, जर तुम्हाला गमलं गिमलं नाही तर.
कायले त्या घरी येतो, तुझे जो माझ्या घरी तुझी सासू राहते, मी नाही येत त्या घरी मग आता, तुझे जो माझ्या घरी बसाले जेव्हा जेव्हा वेळ भेटन तेव्हा तेव्हा. बरं मग मी चीन काय.